हरी. माणसाने जीवन कसं जगावं याचा विचार आपण करणार आहोत. मानवी जीवनात प्रत्येकाला अनेक दुःख येतात. कधी आनंदही होतो, कधी दुःखही होतात. कारण दुःख त्यानंतर सुख, सुख त्यानंतर दुःख, दुःखानंतर सुख आणि दु सुखानंतर दुःख हे माणसाच्या जीवनामध्ये येतच असतं. कारण असं म्हणतात, माणसाचं जीवन हे नदीप्रमाणे आहे. जसं नदीला दोन किनारे असतात, त्याच प्रकारे माणसाच्याही जीवनाला दोन किनारे आहेत. ते म्हणजे सुखाचा किनारा आणि एक दुःखाचा किनारा. एका रस्त्याने चार चौघाच्या खांद्यावरती एक पेतयात्रा जात असते, तर त्याच्या पाठीमागे हजारो माणसे ढसाढसा लढत असतात. तर दुसऱ्या रस्त्याने नवरदेव घोड्यावरती बसून जात असतो, तर त्याच्यापुढे पाच पन्नास तरुण आनंदाने नाचत असतात. म्हणूनच म्हणायचं, सुख त्यानंतर दुःख, दुःख त्यानंतर सुख, सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे माणसाच्या जीवनात येतच असतं. मग प्रश्न असा निर्माण होतो की माणसाने जगावं कसं, माणसा माणसाने कसं राहावं? जसं प्रसंग आला त्या प्रकारे माणसानं राहिलं पाहिजे. समयासी सादर व्हावे, देव ठेविला तैसेची राहावे. ज्या प्रकारे मनुष्याच्या जीवनामध्ये प्रसंग येत असतात त्या प्रकारे माणसानं जीवन जगलं पाहिजे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जसं देवानं ठेवले, ज्या परिस्थितीमध्ये ठेवले त्या परिस्थितीमध्ये समाधान राहिलं पाहिजे. जसं आपल्याला अनंत, अनंत म्हणजे भगवंत, जसं भगवंताने आपल्याला ठेवलंय त्या प्रकारे माणसाने राहिलं पाहिजे. म्हणून ज्या प्रकारे जीवनामध्ये प्रसंग आले त्या प्रकारे माणसाने चाललं पाहिजे. कितीही दुःख आले, कितीही संघर्ष आले, तरीही माणसांनी त्याला समोर जाण्याची क्षमता ठेवली पाहिजे. कारण ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष येत असतात ते माणसं आपल्या जीवनाची यशोगाथा लिहित असतात. अनेक संतांचा विचार करा, अनेक महापुरुषांचा विचार करा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष आले आणि ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष आले त्यांचा इतिहास आज आपल्याला पाहायला मिळतो. ज्याच्या ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष आला त्यांनी त्यांनी आपला इतिहास लिहिला, ते इतिहासामध्ये लिहून आहेत. म्हणून ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष आले ते माणसं आपल्या जीवनाची यशोगाथा लिहितात. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये संघर्ष आले पाहिजे आणि त्याला सामोरं जाण्याची क्षमता ही आपल्यामध्ये असली पाहिजे. असं जीवन माणसाने जगलं पाहिजे. कधी विचार करा, माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, अनेक संत यांच्या जीवनामध्ये संघर्ष आले. अनेक लोकांनी त्यांना त्रास दिला, माऊलींना कोणी मधुकरी दिली नाही. एखाद्याने तर मधुकरी दिली तर त्या मधुकरीमध्ये माती टाकायचे, त्या झोळीमध्ये माती टाकायचे. एवढा लोकांनी त्रास दिला तरीही माऊलीने ते कुरकुर न करता सहन केलं. कुरकुर न करता सहन करणे म्हणजे त्याला तितिक्षा म्हणतात. माणसाच्या जीवना माणसामध्ये तितिक्षा असली पाहिजे. तितिक्षा म्हणजे कुरकुर न करता सहन करणे. तितिक्षा प्रत्येकामध्ये असली पाहिजे. माणसाने त्याच्यासाठी कर्म उपासना केली पाहिजे आणि यात खरा आनंद आहे बरं का. माऊली हे माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज होते. माऊलींनी अनेक त्रास सहन केला. लोकांनी त्यांना कधी गावात राहू दिलं नाही. भरपूर त्रास सहन केला. लोकांनी गावात सुद्धा राहू दिलं नाही. विचार करा, ज्या मुलाला स्वतःच्या आईचं म्हणजे स्वतःच्या माऊलीचं प्रेम मिळालं नाही, ते आज आपल्या साऱ्या जगाची माऊली आहेत. सारे वारकरी त्यांना माऊली म्हणून बोलत असतात. जसं ते साधकांचे मायबाप आहेत. प्रत्येक वारकरी आळंदीला येऊन माऊलींचं दर्शन करून, इंद्रायणीचं स्नान करून माऊलींची ज्ञानेश्वरीचं पारायण करत असतो. म्हणजे यासाठी म्हणतात की ज्याच्या जीवनामध्ये संघर्ष येतात ते माणसं जीवनाची यशोगाथा लिहितात. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये थोडे का होईना संघर्ष आले पाहिजे. कारण ज्यांनी मोठं व्हायचं त्यांना त्यांनी आपल्या जीवनामध्ये तितिक्षा नावाचं आणलं, तितिक्षा आणली. कारण तितिक्षा पर तितिक्षा असली तर माणसाचा परमार्थही चांगला होतो आणि प्रापंचही चांगला होतो. म्हणून माणसामध्ये तितिक्षा असली पाहिजे, सहन करता आलं पाहिजे. काही लोक परमार्थ पण चांगला करू देत नाहीत, त्यात ते बाधा घालतात, ते त्याची निंदा करत असतात. पण असे जे लोक आहेत ते न करता नरकात गेल्याशिवाय राहत नाहीत. हे मी सांगत नाही, तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातली या भय नरका जाणे. एखाद्या व्यक्ती परमार्थ करत असेल, चांगलं कर्म करत असेल, त्याला त्या सहाय्य केलं पाहिजे. सहाय्य केलं नाही आणि उलट त्यात बाधा घातला तर तो व्यक्ती नरकात गेल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकाच्या चांगल्या का कर्मामध्ये असलं तर त्याला सहाय्य केलं पाहिजे आणि हे चांगलं जीवन जगणं असं म्हणतात. एक लक्षात ठेवा, प्रत्येकाला एक ना एक दिवस मरावं लागणार आहे. माणसाने आपलं मरण लक्षात ठेवून जर जीवन जगलं असेल तर तो कधीच वाईट कर्म करणार नाही. पण खंत अशी आहे, माणूस विसरून जातो मी मरणार आहे. पण लक्षात ठेवा, या देहाचा एका क्षणाचाही भरवसा नाही. क्षणभंगुरा नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही थोडं बहुत लग पाठ करा, या देहाचा एक क्षणाचा पण भरवसा नाही. जोपर्यंत देह आहेत, महाराज म्हणतात तुम्ही सावध व्हा. जे आपण तुम्ही सावध व्हा, माझं माझं हे सोडून आपलं जे स्वस्वरूप आहे ते जाणा. आणि यात खरा आनंद आहे. जे आपण स्वतः सच्चिदानंद स्वरूप आहे, आपण स्वतः आनंद रूप आहोत. मग विषयामध्ये आनंद सापडायचा गरज नाही. आपण स्वतःच ब्रह्मरूप आहोत, स्वतःच आपण आनंदरूप आहोत. स्वतःचा आनंद हे आपल्यामध्येच आहे. बाहेर विषयासक्तीमध्ये आनंद सापडत नाही. खरा आनंदाचे जे प्राप्ती करायचं असेल तर आपलं जे स्वस्वरूप आहे, जे भगवंताचं स्वस्वरूप म्हणजे आपलं दोन्ही एकच आहे, पण सांगण्याचा उद्देश भगवंताचं जे स्वस्वरूप आहे त्यात आनंद आहे आणि ते जाणून घेतल्याने माणसाला सुखाची प्राप्ती होते. खऱ्या सुखाची प्राप्ती यातच आहे. विषयाचा जे आनंद आहे ते काही क्षणाच आहे, पण जे परमार्थाचा आनंद आहे ते कधी स न संपणारा आनंद आहे. म्हणून खरं आनंदरूप काय आहे ते म्हणजे परमार्थ आहे आणि हेच खरं चांगलं जीवन आहे. जर माणूस चांगले कर्म करत असेल त्याला सहाय्य करणे, एखादा व्यक्ती परमार्थ करत असेल त्याला सहाय्य करणं, धर्म धर्माच्या कामामध्ये सहाय्य करणं हेच खरं जीवन आहे. अशा प्रकारे माणसाने जीवन जगलं पाहिजे. आणि असे रामकृष्ण हरी.